प्रेमसंबंधातून प्रियकराने सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या प्रेयसीला हॉटेलमध्ये नेऊन तिच्यावर गोळ्या झाडून तिचा खून केला. ही घटना हिंजवडीतील मारुंजी रस्त्यावरील हॉटेल एलिगंट ओयो टाउन हाऊसमध्ये रविवारी 28 जानेवारीला सकाळी 8 वाजेच्या सुमारास घडली. या घटनेमुळे हिंजवडी आणि IT park परिसरात खळबळ उडाली. वंदना के द्विवेदी, वयवर्ष 26, सध्या राहणार हिंजवडी, मूळ राहणारी लखनौ, उत्तर प्रदेश असे खून झालेल्या तरुणीचे नाव आहे. रिषभ राजेश निगम, राहणार लखनौ, उत्तर प्रदेश याला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऋषभ निगम आणि वंदना हे दोघेही मूळचे लखनौ येथील असून तेथे ते एकाच परिसरात दोघांचेही घर आहे. त्यामुळे त्यांची जुनी ओळख होती. त्यातूनच मागील काही वर्षांपासून त्यांचे प्रेमसंबंधही जुळले होते. वंदना 2022मध्ये हिंजवडी येथे नोकरीनिमित्त आली. हिंजवडीतील एका IT कंपनीत ती नोकरी करत होती. दरम्यान ऋषभ हा गुरुवारी 25 जानेवारी रोजी हॉटेलमध्ये राहायला गेला, तर वंदना शुक्रवारी 26 जानेवारीला हॉटेलमध्ये गेली. तेथे शनिवारी 27 जानेवारीला रात्री 9:45च्या सुमारास ऋषभने वंदनावर 5 गोळ्या झाडल्या. यामध्ये तिचा मृत्यू झाला.